गणित दिलेलं बघा, A आणि B एक काम अनुक्रमे 15 दिवस आणि 10 दिवसात पूर्ण करतात. त्यांनी एकत्र कामाला सुरुवात केली, पण 2 दिवसानंतर बीला काम सोडून जावे लागले आणि A एकट्याने ते राहिलेले काम पूर्ण केले. पूर्ण काम किती दिवसात पूर्ण होईल असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, अशा प्रकारचा प्रश्न एकदम व्यवस्थितरित्या वाचायचा आणि शेवटी काय विचारलेलं आहे ते नेहमी लक्षात ठेवायचं. काय विचारलेलं आहे? पूर्ण काम विचारलेलं आहे तुम्हाला, किती दिवसात पूर्ण होईल, ना की राहिलेलं काम. तर पोरं विद्यार्थी खूप घाईघाईत उत्तरं सोडवतात. तर बघा, याच्यामध्ये शॉर्ट ट्रिक म्हणून असं काही नाही, जी मी ट्रिक सांगणार आहे तीच कन्सेप्च्युअली एक्सप्लेन करणार आहे. ठीक आहे, जी मी ट्रिक सांगणार आहे तीच कन्सेप्च्युअली एक्सप्लेन करणार आहे. कन्सेप्च्युअल ट्रिक आहे, जुन्या पद्धती आपण सोडून दिलेल्या आहेत, भरपूर दिवस झाले. बघा, तर ह्या ट्रिकमध्ये काय करायचं आहे की पहिले A आणि B दोन जण आहेत, ठीक आहे, त्यांचे जे दिवस आहेत पहिले आपण ते दिवस लिहून घेऊ, किती दिवसात ते काम करत आहेत. A करत आहे 15 दिवसात अनुक्रमे आणि B 10 दिवसात, असंच दिलं. A आणि B अनुक्रमे काम करत आहे. मग दिवस जे आहे ते लिहून घेतले मी 15 आणि 10. त्याच्यानंतर त्यांचा घेतला काय मी लसावी घेऊ आपण. त्यांचा काय घ्यायचा नेहमी लसावी किंवा LCM घ्यायचा. जर चुकून जर तुम्हाला समजलं नाही की याचा लसावी घ्यायचा काय करायचं, ह्या दोघांच्या पाड्यात येणारी सगळ्यात पहिली संख्या घ्यायची, जे की येईल 30 आणि तो काय असणार आहे तुमचा लसावी असेल. मग ह्या दोघांच्या पाड्यात येणारी पहिली संख्या 30 कशी, हे कसं काढायचं, तर 15चा पाडा म्हणायचा. 15 एका 15, 10ने 15ला भाग जातो का, तर मुळीच जात नाही. मग 15 दोन्ही 30, 30ला 10ने भाग जातो. जर तुमच्याकडून लसावी चुकला, समजा इथे 60 जरी आलं, समजा इथे चुकून तुमच्याकडून 60 आलं तरी उत्तर चुकत नाही, एवढं लक्षात ठेवा, तरी उत्तर बरोबर येतं. लसावी जरी चुकला, तुम्ही काम जे घेतलेलं आहे ते बरोबर, म्हणजे काय यांच्या पाड्यातलं घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आन्सर सोपं काढता येईल. मग हे जे आहे 30, आता हे जे लसावी काढला आपण, हा काय असतो, याला मानायचं आहे की पूर्ण काम. काय मानायचं आहे, पूर्ण काम. म्हणजेच काय की दोघांनी जे काम केलेलं आहे ते किती काम केलेलं आहे, तर 30 खुर्च्या बनवायचं. तुम्ही कुठलंही काम ग्राह्य धरू शकता. 30 झाडं लावले, 30 बॉटल बांधल्या, 30 पेज टाईप केले, 30 कॉम्प्युटर बनवले, काही पण 30 व्हिडिओ बनवले त्याने. तर हे झालं तुमचं 30 काम, पूर्ण काम. हे 30 झालं, 30 खुर्च्या मी इथे घेतो की 30 खुर्च्या बनवायच्या होत्या त्यांना. 15 दिवसात याने बनवल्या एने 30 खुर्च्या, तर बीने पण तेच काम, म्हणजे 30 खुर्च्या बनवायचं काम 10 दिवसात केलेलं आहे. मग यांच्या जर तुम्हाला क्षमता काढायच्या झाल्या, क्षमता काय असतात बघा, म्हणजे काय प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवेल हे असतं क्षमता. काय क्षमता म्हणजे काय, प्रति दिवस किती खुर्च्या बनवतील, प्रति दिवस किती काम करतील.
म्हणजेच काय, किती खुर्च्या बनवतील. मग हा जर ए जो आहे हा 30 खुर्च्या बनवतोय, ए जर 30 खुर्च्या बनवतोय किती दिवसामध्ये? 15 दिवसात, 15 दिवसात. तर एची क्षमता काय झाली की प्रत्येक दिवशी त्याने 2 खुर्ची बनवलं असेल. तर इथे बघा कितीने गुणू जेणेकरून 30 उत्तर येईल, तर 15 दुणे 30, म्हणजे काय प्रत्येक दिवशी त्याने 2 खुर्च्या बनवल्या असेल किंवा 30 भागीला 15 म्हणजेच किती 2, म्हणजे एची क्षमता झाली 2 खुर्च्या, 2 खुर्च्या बनवत आहे प्रत्येक दिवशी. ठीक आहे, सेम तसंच बी काय करत आहे, 30 खुर्च्या बनवत आहे किती दिवसात? 10 दिवसात. 30 खुर्च्या बनवत आहे बी, 30 खुर्च्या बनवत आहे बी किती दिवसामध्ये? तर 10 दिवसात. तर बीची क्षमता काय झाली, तर 3 खुर्च्या प्रति दिवस झाली, किंवा इथे जर तुम्ही 3 ने गुणला तर 30 येतं, तर मग इथे 3 खुर्च्या प्रति दिवस एवढं काय झाली, बीची क्षमता झाली. ठीक आहे, 3 खुर्च्या प्रति दिवस. मग आता ज्यावेळेस A आणि B सोबत मिळून काम करतील, A आणि B एक दिवस काम करतील, हे काय बघा A आणि B म्हणजे हे एका दिवसामध्ये A जर 2 खुर्च्या बनवतोय आणि B एका दिवसात 3 खुर्च्या बनवतोय, जर दोघांनी सोबत काम केलं तर A तर 2 खुर्च्या बनवणारच आहे, सोबत B पण 2 खुर्च्या बनवणार, 3 खुर्च्या बनवणार आहे. तसं A आणि B मिळून एका दिवसात 5 खुर्च्या बनवतील. मग तुम्हाला काय म्हटलेलं आहे की A त्यांनी एकत्र कामाला सुरुवात केली, A एकत्र काम केलं तर 2 दिवस त्यांनी काम केलं, मग जर A आणि B मिळून एका दिवसात 5 खुर्च्या बनवतात तर 2 दिवसात किती खुर्च्या बनवून झाल्या असतील, 10 खुर्च्या बनवल्या असतील. हे किती आहे, 2 दिवसाच्या खुर्च्या आहे, 2 दिवस. ठीक आहे, 2 दिवसाच्या खुर्च्या झाल्या. मग उरलेले काम किती असणार आहे, उरलेले किंवा राहिलेले काम किती असणार आहे? टोटल काम होतं, पूर्ण काम होतं आपलं 30 खुर्च्या बनवायचे, त्यापैकी 10 खुर्च्या बनवून झाल्यात. मग आता राहिलेलं काम किती असणार आहे, 20 खुर्च्या बनवायच्या होत्या. आता ह्या 20 राहिलेल्या खुर्च्या कोण बनवणार आहे, तर एकट्याने, बी सोडून गेलाय आता, आता फक्त कोण काम करणार आहे, तर ए एकटा काम करणार आहे. ए ची क्षमता आहे 2, ए ची क्षमता किती आहे, 2 खुर्च्या बनवतोय, 20 खुर्च्या बनवायच्या आहे आणि ए एकटा 2 खुर्च्या प्रत्येक दिवसाला बनवत आहे. तर ए ला किती दिवस लागतील, तर 10 दिवस कोणाला लागतील, ए ला लागतील. मग ऑप्शनमध्ये बघितलं तर डायरेक्ट तुम्ही 10 मारून मोकळे होता, पण गणितात काय विचारलेलं आहे, आपण जे राऊंड केलेलं आहे किंवा स्क्वेअर केलेलं आहे ते पूर्ण कामाला आहे. मग ऑलरेडी 2 दिवस इथे दोघांनी मिळून काम केलेलं आहे आणि ए ने राहिलेले काम केलेलं आहे, म्हणजे 20 काम कोणी केलेलं आहे, तर ए ने केलं आहे, पण 10 काम दोघांनी मिळून 2 दिवसात केलेलं आहे, 2 दिवस. मग तुम्हाला पूर्ण काम विचारलेलं आहे तर पूर्ण काम किती येणार आहे, 10 + 2 12 दिवस, एवढं तुमचं उत्तर असणार आहे. किती, 12 दिवस. ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं उत्तर असेल.
जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि ह्याच्यामध्ये 80+ व्हिडिओज आहेत. तर त्यासाठी हा QR code scan करा आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा पूर्ण कोर्स संपवू शकता, म्हणजे 59 रुपयामध्ये. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.